सुनेत्रा पवार यांना खासदारकी देण्यामागं काय कारण असेल?
कारण काय असेल हे त्यांना माहीत आहे, पण माझ्या काकी म्हणून मी त्यांना अभिनंदन करतो की त्या आता खासदार झालेल्या आहेत. खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी अजितदादांनी एक भाषण केलं होतं आणि त्या भाषणामध्ये कदाचित अप्रत्यक्षपणे माझ्याबद्दल ते बोलले होते, नोटंकी वगैरे जे काय असेल ते.
पीसी सुरू झाले, पीसी पीसी सुरू झाले.
पण मी काल एक गोष्ट जी त्यांना विनंती केली, एक तर त्यांनी सांगितलं होतं कदाचित त्यांच्याच पक्षातले काही लोक हे आम्हाला फोन करतात आणि आम्हाला सांगतात की हे चाललंय ते चाललंय. आता मी जर नोटंकी करत असलो आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की अठरा ते एकोणीस आमदार आमच्या संपर्कात आहे, तर एका अर्थाने अजितदादांनी सुद्धा ते स्वीकारलं आहे की कुणी ना कुणीतरी त्यांच्या पक्षातून आमच्या संपर्कात आहे. काल मी बोललो होतो की आजची परिस्थिती आणि त्यांच्या पक्षामध्ये जी अस्वस्थता आहे आणि जे आता रा-, नेते आहेत त्यांचा ब्रह्मदेवसुद्धा गॅरंटी तिथं घेऊ शकत नाही, ते अजितदादांबरोबर राहतील. म्हणून घरात जर खासदारकी गेली तर मग कदाचित ते खासदारकी आपल्याकडे तर राहू शकते, म्हणजे दादांकडे राहू शकते. म्हणून काल पार्थ नाही तर सुनीता वहिनींना नाही तर काकींना त्या ठिकाणी मी अभिनंदनसुद्धा ॲडव्हान्समध्ये केलं होतं. त्याचा अर्थ एक तर त्यांनासुद्धा अजितदादांनासुद्धा माहिती आहे की त्यांच्या पक्षामध्ये जे आता नेते राहिलेले आहेत त्यांच्या विश्वास ठेवता येणार नाही, नाही तर दुसरं त्यांच्याच पक्षातून काही ठराविक लोक हे कदाचित आमच्या संपर्कात आहेत ज्यांनी आम्हाला सांगितलं उद्या हे घडणार आहे, म्हणजे आज हे घडणार आहे. त्यामुळे याच्यातलं कुठलंही काय खरं असलं तरी मी काकींना मनापासून अभिनंदन करतो की इलेक्शन लढत असताना त्या उमेदवार होत्या, जी काही यंत्रणा होती ती पार्टीची होती आणि ज्या पद्धतीने राजकारण केलं गेलं, ज्या पद्धतीने राजकारणाला खालच्या लेवलला घेऊन गेलं गेलं आणि बी जे पी बरोबर दादा गेल्यामुळे तिथं जे काय झालं ते झालं, लोकांनी नाकारलं, पण आता त्यांना खासदारकी ते सुद्धा राज्यसभेची मिळाली, त्यासाठी मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
खासदारकी तर मिळालीच आहे, परंतु याबरोबर त्यांची राज्यमंत्रीपदाची देखील चर्चा सुरू झालेली आहे. आता त्यांना राज्यमंत्रीपद देखील दिलं जाणार आहे.
खरं तर याच्या आधी अजितदादांनी सांगितलं होतं की राज्य मंत्रिपद आमच्या पक्षाला शोभणार नाही, ते त्यांना जर शोभणार नसेल तर मग आता काकींना ते दिलं तर मग आधी जे त्यांनी वक्तव्य केलं त्याच्याबद्दल स्पष्टीकरण नंतरच्या काळामध्ये त्यांना तिथं द्यावं लागेल असं कुठंतरी वाटतं. पण जे काय असेल ते असेल, खासदारकीला पण अभिनंदन आणि उद्या जाऊन त्यांना मंत्रिपद मिळालं तरी अभिनंदन.
छगन भुजबळ यां यांना हे राज्यसभेवर जायचं होतं, परंतु त्यांना नाकारून ही उमेदवारी देण्यात आली.
त्यांच्या पक्षामध्ये अस्वस्थता शंभर टक्के आहे.
ती आता मोठ्या नेत्यांमध्ये आहे का आमदारांमध्ये आहे अजितदादांना स्पष्टपणे माहिती आहे. आणि ती अस्वस्थता आणि कोणावरच आपल्याला विश्वास ठेवता येणार नाही ही अजितदादांची भूमिका असल्यामुळेच घरात त्यांनी राज्यसभेची उमेदवारी दिली असं कुठेतरी आपल्याला म्हणावं लागेल, नाही तर अशा पद्धतीची चर्चा आता सुरू आहे.
मनोज जरांगे पाटलांचं उपोषण सुरू, राज्य सर आपलं राज्य सरकार त्याकडे बेख बेदखल करताना आपण बघतोय. जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही विधानसभेत उतरण्याचा इशारा जरांगेंनी दिलेला आहे.
नाही, राजकीय भूमिका त्यांनी काय घेतली हे मला तरी इथं सांगता येणार नाही, पण आता सरकारने जर तिथं शब्द दिला असेल तर योग्य पद्धतीची चर्चा जे सत्तेत आहेत त्यांनी त्या ठिकाणी करावी आणि चर्चेतून काही मार्ग निघतोय का हे आपल्याला बघावं लागेल. पण कोर्टात जर आपल्याला आरक्षण टिकवायचं असेल तर मी सर्व महाराष्ट्राच्या खासदारांना विनंती करतो, ते सुद्धा महाविकास आघाडीचे खासदार आणि महायुतीचे खासदार, की पहिल्या दिवशी जेव्हा तुम्ही पार्लमेंटमध्ये जाल तेव्हा पन्नास टक्क्याच्या पुढं आपल्याला आरक्षण कसं घेऊन जाता येईल, नाही तर त्याबद्दलची चर्चा तुम्ही करावी लागेल. घटना दुरुस्ती ही आपल्याला या बाबतीत करावीच लागेल आणि पन्नास टक्क्याच्या पुढे जर आरक्षण मर्यादा आपण घटना दुरुस्ती जसं ई डब्ल्यू एसला केली तशी जर केली तरच मराठा समाजाचं आरक्षण असेल, धनगर समाजाचं आरक्षण असेल, लिंगायत असेल, नाही तर मुस्लिम समाजाचं असेल, हे कोर्टामध्ये टिकू शकतं. पन्नास टक्क्याच्या पुढं ते सुद्धा राज्य घटना दुरुस्ती केल्याशिवाय आपण जर आरक्षण दिलं तर ते कोर्टात टिकणार नाही. आणि आत्ता आपण जर बघितलं तर भाजपचा एक कार्यकर्ता नाही तर देवेंद्र फडणवीस साहेबांचा एकदम खास कार्यकर्ता सदावर्ते मराठा आरक्षणाच्या विरोधात आधीही कोर्टात गेला आणि आत्ताही कोर्टात गेलेला आहे. तसंच ओबीसी राजकीय आरक्षण जे कोर्टामध्ये अडकले ते सुद्धा भाजपच्याच एका कार्यकर्त्यामुळे अडकले. त्यामुळे भाजप काय करते तर याच्यामध्ये फक्त राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करते असं आपल्याला म्हणावं लागेल.
शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष जयंत पाटील आणि आपला वाद जी समोर येताना आपण बघतोय, नक्की काय सुरू झाले?
वाद आहे असं कोण म्हणलं? मी माझ्या भाषणामध्ये सामान्य लोकांना क्रेडिट दिलं, कार्यकर्त्यांना क्रेडिट दिलं आणि जयंत पाटील साहेबांचं भाषण आपण जर ऐकलं त्यांनी सुद्धा क्रेडिट सामान्य लोकांना आणि कार्यकर्त्यांनाच त्या ठिकाणी दिलेलं आहे. वेगळं कुठंच काही नाही झालं. पण मीडियाने वेगळी भूमिका घेतली का विरोधकांनी वेगळा अर्थ तिथं काढला, त्यामुळे कुठेतरी हे वातावरण चिघळलं असं आपल्याला म्हणावं लागेल. माझा थोडासा स्वभाव बोलत असताना स्पष्ट पणाचा असल्यामुळे कार्यकर्त्यांना मी विनंती करत करत होतो की आपण आता हवेत जाऊन चालणार नाही, जमिनीवर राहावं लागेल, संघटना बांधावी लागेल. क्रेडिट साहेबांना आणि सामान्य लोकांना त्या ठिकाणी आपल्याला देऊन जमिनीवर राहून संघटना अजून ताकदीने वाढवत कमीत कमी पंच्याऐंशी आमदार हे शरदचंद्र पवार या पक्षाचे त्या ठिकाणी कसे निवडून येतील आणि महाविकास आघाडी मिळून म्हणजे ज्याच्यामध्ये आपण असू आपली सत्ता या राज्यात कशी येईल यासाठी आपल्याला प्रयत्न.